आमच्या घराच्या ना समोरनंच रस्ता आहे मैत्रिणींनो, एअरपोर्टला जायचा. मला सकाळच्या बरेचसे मॅसेज येतात, फोन येतात, अक्का हे जे झालंय ते दादांचं सगळं तुमच्याच गावात झालंय ना. फक्त पाच मिनटाच्या अंतरावरती झालंय. गाडीवर जायचं म्हणलं ना तर पाच मिनटंसुद्धा लय होते ते, कारण का गोजूबावीचं एअरपोर्ट आहे ना गोजू बारामतीतलं, ते आमच्या गोजूबावीतच आहे आणि धावपट्टी आमच्या गावापर्यंत आहे. ही बाउंड्री दाखवते ना मैत्रिणींनो, त्याच्या पलीकडे गेलं का नाही लगेच दिसतंय घरापासून. दादा आलेलं कळायचं, पवारसाहेब आलेलं कळायचं. दादा कधीच विमानाने येत नव्हतं, दादा हेलिकॉप्टरने यायचं. पण दादा आत्ता अलीकडे अलीकडे विमानाने यायला लागलं होतं. सकाळपासून मला फोन येतात इथं, मला मॅसेज येतात इथं, अक्का गोजूबावीमध्येच झालं ना तर हो. आणि तुम्हाला माहिती आहे का दादांचा घड्याळावर किती जीव होता. तिथं बघितलं ना तर दादांचं घड्याळ आणि दादांची ओळख झाली तिथं. शेवटी घड्याळ दादांना ना दादांची ओळख पटवून देऊन गेलं. सकाळ एवढं सुन्न डोकं झालंय ना माझं, म्हणजे असं वाईट वाटतंय लय. बारामतीला जाताना दोन तीन दिवसात ना एकदा गेलं का नाही, चार दिवसात ना आठ दिवसात ना, की दादांचं वेगळंच, दादांनी काहीतरी केलेलं असायचं, वेगळंच नटावलेली असायची बारामती. मी सारखे दादांचं कौतिक करायची. मी त्या दिवशी पण मग काझडला जाताना, आईच्या इथं जाताना दादांनी ते थोडंसं अजून आमच्या दुकानाच्या पुढं केलंय ना, तर तिथं ती फुलं लावलेली होती. तर मी मग एवढं म्हणलं की दादा असं सगळं स्वच्छ करत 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 आपल्या घरापाशी तर नाहीत ना यायचं. मी म्हणलं त्या दिवशी वहिनींच्या कार्यक्रमाला गेलती सुनेत्रा वहिनींच्या, तर असं वाटलं नव्हतं की ही शेवटची संक्रांत असेल वहिनींची. एवढी हेलिकॉप्टर जातात आहेत ना घरापासनं, विमानं वगैरे हेलिकॉप्टर जास्त जातात आहेत ना, तर असं हेलिकॉप्टर आलं की असं डोकं दुखतंय लय. की असं वाटतं आम्ही हेलिकॉप्टर येताना दरवेळेस आम्ही काय म्हणायचो की दादा आला असते ना, आज सभा होत्या त्यांची सगळ्या आमच्या गावात पण सभा होती त्यांची. दादांचं काम लय चोख असायचं मैत्रिणींनो, कोणासाठी कसं होतं मला माहीत नाही, पण आमच्यासाठी आमचं देव होतं. मी सतत म्हणायची, असं कधीतरी वाटायचं मला की माझा सत्कार दादांच्या हाताने होईल कधी नाही कधी.
समोर दादांच्या गेलं ना असं भीती वाटायची. दादां सभेला वगैरे आम्ही कार्यक्रमाला जायचो ना दादांच्या, अशी भीती वाटायची दादांची. कधी असं वाटलं नव्हतं की असं पण निरोप द्यावा लागेल. तुम्हाला माहिती आहे का, एवढं दुःख झालंय ना, म्हणजे असं आत्मजीवाला. आता किती वाजले तुम्हाला मी दाखवते. आता दोन वाजले ते दिसतात का? सकाळी ना आमचा चहा चालला होता साडेआठ वाजता. दादांचा असं झालं ना, तर मी सकाळी चहा केलता आम्ही आणि वांगं चिरलं होतं, ते तसंच ठेवले. दोन वाजले तरी तुम्हाला दाखवते. मी असं कांदाच तळत होती आणि इकडे चहा मांडला होता. आयुष्यात आहे ना जन्मल्यापासून कधी एवढं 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 मोठं दुःख कधीच झालं नव्हतं. म्हणजे असं सगळं ना सुन्न झालं आहे. पहिल्यांदा तिथे गेल्यावरती असं तिथं कळलं होतं की म्हणजे असं माझं काम चाललं होतं त्यावेळेस की दादांना म्हणजे दादांचं इमान पडले. गोटमचा फोन आला सगळ्यात आधी, कारण मला कशाला कोण सकाळचं मोबाईल बघते कामात पडले म्हणल्यावरती मला दादांना जखमी झाल्यात वाटतं, थोडंसं दवाखान्यात नेले वाटतं. मग आता इथं सतत इमानं पडत राहते ती, म्हणजे शिकाऊ इमान असतात ना, ते दोन तीन महिन्यात नाही एखादं तरी पडतं. असं सिरियस घेतलं नाही, म्हणलं हा पडला असं म्हणलं दादा. पण दादांचं म्हणल्यावर थोडंसं जरा काळजी पण वाटायला लागली. पण व विमानानं इथं पडलेली असली जवळच्या आसपास, आता शिकाऊ विमान आहे ना आमच्या गोजुबावी गावामध्ये, तर मग म्हणलं लागलं असं नॉर्मल. मग बाहेर गेले, वैशूकडं ह्यांच्याकडे गेले आणि तिथनं तिला म्हणलं कुठं पडले आपण बघायला जाऊ. मग माझं नेट पण बंद झालं, कारण का आमचं एअरपोर्ट विमानतळ आहे ना, विमानतळातनंच आम्हाला हे एअरपोर्ट नेट आलेलं आहे वायफायचं. मग नेट नसलं की रेंज नसते इथं, बघता पण येईना. मग नंतर तसंच मोबाईल ठेवला गोटमचा, लताला बोलवलं आणि आम्ही तिकडे गेलो. तिथे गेल्यावरती असं वाटलं की हां दादा व्यवस्थित असते ना. पण नंतर ना माणसं बोलायला लागल्यावरती कळायला लागलं की तिथं की दादांना पण असं अचानक म्हणजे दादांचं पण ॲक्सिडेंट झाला, पण दादा मैत्रिणीनं त्यातनं असं बाहेर पडलं उडून, पण ते लय लांब पडलं होतं. असं अजून असं डोकं म्हणजे मन असं हे करी नाही की बाबा हां ही इच्छा व्हाय नाही आज कशाची.